कॉस्मो फाउंडेशनच्या वतीने न्यू हायस्कूल ढोरेगाव येथे संगणक लॅबचे उद्घाटन संपन्न. गंगापूर तालुक्यातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक ढोरेगाव येथे स्वतंत्र संगणक लॅब सुरू करण्यात आली असून या लॅबमध्ये पंधरा संगणकाचा समावेश आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना संगणकाचे ज्ञान मिळवून देणे आहे. कॉस्मो फाउंडेशन आणि कॉस्मो फिल्म लिमिटेड, वाळुंज, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने या संगणक लॅबचे उद्घाटन सोहळा दिनांक तीस जुलै रोजी शालेय समिती अध्यक्ष तथा सरपंच अय्यूब पटेल यांच्या हस्ते पार पडलाय. उद्घाटन सोहळ्या उद्घाटन सोहळ्याला कॉस्मो फिल्मचे विविध कर्मचारी वर्ग उपस्थित होते. त्यामध्ये विनोद मूर्ती, रोहित महाजन, शरणाप्पा कदारे, अभिजित वैद्य, devendra पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षकवृंद देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. रजत बाठे यांनी विद्यार्थ्यांना कॉस्मो फाउंडेशनच्या प्रकल्पाची माहिती दिली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना करिअर विषयक मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने मुख्याध्यापकांनी श्रीकांत झिरपे यांनी कॉस्मो फाउंडेशनचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकल्प समन्वयक रजत बाठे, क्लस्टर समन्वयक सहदेव लिहिनार, अमोल पल्हाळ, लक्ष्मीकांत बनकर, संध्या तारक, संगणक शिक्षक यास्मिन श्रीकर मोरे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाधर सुदावळे तर आभार प्रदर्शन पाटील यांनी मानले. प्रतिनिधी विशाल जोशी, news today twenty four, Gangapur.